नमस्कार मित्रांनो, अखेर झालं शिक्कामोर्तब. महाराष्ट्राच्या पालकमंत्र्यांच्या यादीवरती शिक्कामोर्तब. या 28 जिल्ह्यांची पालकमंत्र्यांची यादी आली समोर. नेमक्या कोणत्या जिल्ह्यासाठी नवीन पालकमंत्री कोणाला मिळालाय धक्का तर कोणाला मिळाले सरप्राईज? या नवीन 12 चेहऱ्यांना संधी. यादी थेट आपल्या समोर. गणेश नाईक मुंबईतून, त्यांना पुन्हा एकदा संधी मिळते. प्रथमच मुंबईचे पालकमंत्री म्हणून त्यांचं नाव पुढे येते. मंगलप्रभात लोढा मुंबई उपनगरातून, एकनाथ शिंदे ठाण्यातून. ज्या सहा महानगरपालिका ज्या ठाण्यातून येतात, ज्या निवडणुका आहेत, तिथे एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा लॉटरी लागत आहे. प्रताप सरनाईक पालघरमधून, भरतशेठ गोगावले रायगडमधून आणि उदय सामंत रत्नागिरी जिल्ह्यातून. उदय सामंत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पालकमंत्री होताना आपल्याला दिसत आहेत. भरतशेठ गोगावले, उदय सामंत हे शिंदेगटाचे चार मंत्री पहिल्याच लिस्टमध्ये आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे ह्या चारही कोकणातील जिल्ह्यात शिंदेगटाचं प्राबल्य आपल्याला जाणून येत आहे. त्यानंतर पुढची यादी आहे नितेश राणे सिंधुदुर्गातून, त्यांना पहिल्यांदाच पालकमंत्रीपदाची लॉटरी लागते. अतुल सावे जालन्यातून, शिवेंद्रराजे भोसले सातारा या विधानसभा मतदारसंघातून त्यांना पुन्हा निवडून आल्याबद्दल पालकमंत्रीपदाची लॉटरी लागते. छत्रपती संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर, अशोक उईके यवतमाळमधून त्यांना लॉटरी लागते आणि आकाश फुंडकर हे बुलढाण्याचे पालकमंत्री म्हणून त्यांना पुन्हा एकदा प्रथमतः संधी मिळते. त्यानंतर संजय राठोड नांदेडचे पालकमंत्री म्हणून, मेघना बोर्डीकर जालन्याच्या पालकमंत्री, पंकजा मुंडे, धनंजय मुंडेंना बाहेर काढून पंकजा मुंडेंना लॉटरी लागते का ही चर्चा आहे. पंकजा मुंडे, बाबासाहेब पाटील लातूरमधून, माधुरीताई मिसाळ हिंगोली, प्रथमच मिसाळ यांना हिंगोलीच्या पालकमंत्री पदाची लॉटरी लागते. माणिकराव कोकाटे नाशिक शहरातून, छगन भुजबळांना बाजूला सारून हा नवा चेहरा नाशिकसाठी खूप महत्वाचा ठरतोय. जयकुमार रावल नंदुरबारमधून, गुलाबराव पाटील तिसऱ्यांदा जळगावचे पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटील लॉटरी लागून ते तिथे मंत्री होत आहेत. राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यादेवी नगर, विखे पाटलांचा पुन्हा एकदा दबदबा त्या जिल्ह्यावरती पाहायला मिळतो. आणि पुढचं नाव आहे देवेंद्र फडणवीस नागपूरमधून. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला चर्चा असताना त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाले. यामुळे या 28 जिल्ह्यांची पालकमंत्रीपदाची यादी ही आपणास कशी वाटली? आपल्या काय आहेत यावरती प्रतिक्रिया? मित्रांनो, नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.